नमस्कार विद्यार्थ्यांनो, Gyan express या यूट्यूब चॅनलमध्ये आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रत्येक अक्षराचे किंवा स्वराचे पाच शब्द आपण शिकणार आहोत. तर चला आता आपण सुरुवात करूया. पहिलं अक्षर आहे अ. अ अक्षराचे पाच शब्द बघा. पहिला शब्द आहे अननस, दुसरा आहे कप, तिसरा आहे वजन, चौथा आहे कमळ, पाचवा शब्द आहे घर. आ अक्षराचे पाच शब्द. पहिला आकाश, दुसरा माकड, तिसरा गाजर, चौथा चमचा, पाचवा भारत. ई अक्षराचे पाच शब्द. पहिला आहे इमारत, दुसरा विमान, तिसरा हरिण, चौथा जिराफ, पाचवा चिवडा. दीर्घ ई अक्षराचे पाच शब्द. पहिला आहे इडलिंबू, दुसरा आहे पाटी, तिसरा आहे भाजी, चौथा आहे पाणी, पाचवा आहे बाटली. उ अक्षराचे पाच शब्द. पहिला आहे गुलाब, दुसरा आहे उखळ, तिसरा मुलगी, चौथा दुकान, पाचवा फुगा. दीर्घ उ अक्षराचे पाच शब्द. पहिला फूल, दुसरा तराजू, तिसरा लसूण, चौथा लाकूड, पाचवा शूर.
ए अक्षराचे पाच शब्द. पहिला एडका, दुसरा देऊळ, तिसरा टेकडी, चौथा शब्द आहे शेतकरी, पाचवा मडके. ऐ अक्षराचे पाच शब्द. पहिला ऐरण, दुसरा सैनिक, तिसरा पैलवान, चौथा पैसा, पाचवा बैल. ओ अक्षराचे पाच शब्द. पहिला ओट, दुसरा मोर, तिसरा पोलीस, चौथा पोपट, पाचवा लोहार. औ अक्षराचे पाच शब्द. पहिला औत, दुसरा औषध, तिसरा गौरी, चौथा चौकोन, पाचवा दौत. अम अक्षराचे पाच शब्द. पहिला अंगठी, दुसरा पंखा, तिसरा घंटा, चौथा पतंग, पाचवा जंगल. आहा अक्षराचे पाच शब्द. पहिला स्वतः, दुसरा प्रांत, तिसरा नमः, चौथा दुःख, पाचवा पुनः. लाईक अँड सबस्क्राईब करा.